महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जानेवारी अखेर अंगणवाडी ताई मदतनीस मानधन व भत्ताबाबतची खास अपडेट पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविकांना मिळणारा पगार किती, त्याबद्दल पाहूया माहिती सविस्तर. अंगणवाडी हे भारतातील ग्रामीण बाल संगोपन केंद्राचा एक प्रकार आहे. हा एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये भारत सरकारने स्थापन केलेल्या एकात्मिक बाल विकास सेवा I C D S उपक्रमाचा भाग आहे. अंगणवाडी केंद्राचे प्राथमिक उद्दिष्ट सहा वर्षाखालील मुलांना तसेच गर्भवती व स्तनपान देणाऱ्या मातांना मूलभूत आरोग्य सेवा, पोषण, शिक्षण आणि पूर्वशाळा शिक्षण प्रदान करून बाल उपासमार आणि कुपोषणाविरुद्ध लढा देणे असे आहे. अंगणवाडी सेविका ही एक अशी कार्यकर्ता आहे जी अंगणवाडी केंद्राच्या कामकाजात महत्त्वाची भूमिका बजावते. अंगणवाडी सेविकेची भूमिका. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणारे वेतन. भारतातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे वेतन राज्य आणि विशिष्ट भूमिकेनुसार मिळते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन दरमहा अकरा हजार दोनशे वीस रुपये करण्यात आले आहे. या व्यतिरिक्त त्यांना दरमहा एक हजार पाचशे रुपये वाहतूक आणि संपर्क भत्ता मिळतो. अंगणवाडी मदतनीस. अंगणवाडी मदतनीसांचे मानधन दरमहा पाच हजार सहाशे दहा रुपये आहे, तर दरमहा बाराशे रुपये वाहतूक आणि संपर्क भत्ता आहे. आपण चॅनलवर नवीन आहात तर असेच नवनवीन अंगणवाडीविषयक अपडेट पाहत राहा.